मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या सक्षम नेतृत्वाखाली महायुती सरकारने अडीच वर्षापासून राबवलेल्या अनेक जनकल्याणकारी योजना, त्याचप्रमाणे लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांचे जीवनमान उंचवावे यासाठी सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे यश मिळाले आहे. पाथरी मतदारसंघातील योगदान देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मानवत येथील सभेच्या वेळेस पाथरी विधानसभेतून राजेश विटेकर यांना आमदार निवडून आणण्याचा संकल्प केला होता आणि आज तो पूर्ण झाला आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष भावनाताई नखाते यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
काम पण खूप चांगलं आहे. आज शेतकऱ्याच्या बाबतीत असतील, युवकांच्या बाबतीत असतील किंवा जे काही कारखानदार, जे आता अजितदादांनी, तुम्ही त्या दिवशी सभेला होता, अजितदादांनी सांगितलं की इथल्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेल. एक विकासाचं एक विकासाचं विजन आणणारं सरकार जर कोण असेल तर ते महायुती सरकार आहे. विजन शिवाय कुठलंही काम होऊ शकत नाही, म्हणून विजन देणारं सरकार, दिशा आणि दाखवणारं सरकार, सर्व लोकांना सोबत घेऊन चालणारं सरकार जे कोणतं आहे तर ते महायुती सरकार आहे. म्हणून महायुती सरकारचं मी मनापासून या ठिकाणी एक महिला, एक भगिनी आणि या या राज्यातली एक महिला, ज्या महिलेला सक्षम तुम्ही केलं त्या महिलाची एक प्रतिनिधी म्हणून मी या महायुती सरकारचं आणि माझ्या नेत्याचं अजितदादांचं मनपूर्वक आभार मानते.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
लोकनायक न्यूज.